मित्रांनो, मी sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. मित्रांनो, बळीराजाचं हे शिल्प सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे 2017 या साली तरुणांच्या माध्यमातून व सर्व शेतकरी राजाच्या योगदानातून साकारलेलं आहे. दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी अतिशय आनंदामध्ये बैलपोळा साजरा केला जातो आणि याच बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी या नंदी बैलांचा पूर्ण जुना साज उतरवला जाणार आहे आणि त्यांना स्वच्छ धुवून उद्यासाठी तयार केलं जाणार आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे हा बैलपोळा आणि जपली जाते अनोखी परंपरा. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे भरलेला आठवडा बाजार आणि आठवडा बाजारामध्ये बळीराजाच्या नंदी बैलांसाठी हा या ठिकाणी बरेच दुकानं थाटली गेलेली आहे. रविवारी भरलेला हा आठवडा बाजार आपल्यासमोर दिसत आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलमध्ये आपण आता लगेचच जाणार आहोत. मित्रांनो, ही संस्कृती, ही परंपरा जपली जाते माझ्या गावामध्ये. या ठिकाणी छोटे छोटे नंदीबैल, मातीचे नंदीबैल तयार करून येथे व्यापारी सर्वजण सकाळीच हजर झालेले आहेत. असं हे सुंदर माझं गाव आणि आजचा हा आठवडे बाजारामध्ये सज्ज झालेली ही नंदी बैलांसाठी दुकाने आपल्याला या चॅनलच्या मार्फत दाखवत आहोत. मी sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. अतिशय सुंदर रंगीबेरंगी साज या ठिकाणी आपल्याला दिसत आहे आणि शेतकरी राजा ते खरेदी करण्यासाठी येथे आलेला आहे. मित्रांनो, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे जपली जाते अनोखी परंपरा. सर्व धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा या ठिकाणी जपल्या जातात. आजचा हा आठवडे आणि आठवडे बाजारामध्ये सज्ज झालेली ही बैलाच्या नंदी बैलांसाठी दुकाने या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. रंगीबेरंगी मस्त मस्त कलर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे भरत असलेला आठवडा बाजार आणि याला आलेली ही आजची रंगत वेगळीच आहे. आज बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी सज्ज झालेली ही दुकाने आणि या दुकानावरती खरेदीसाठी थोड्याच वेळात गर्दी होणार आहे.
मित्रांनो, माझ्या शेतकरी राजाच्या जीवनात अनन्यसाधारण ज्या पशुला महत्त्व आहे त्या नंदी बैलांचा उद्या सण आणि त्या सणासाठी थाटलेली ही दुकानात जमलेली ही गर्दी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. सर्वजण प्रत्येकजण मोठ्या मोठ्या आनंदामध्ये या ठिकाणी खरेदीसाठी येणार आहे. थोड्याच वेळात हा बाजार सुरू होणार आहे. सकाळी सकाळी भरलेला हा बाजार आपापल्या नंदी बैलासाठी खरेदी करण्यासाठी जमलेले हे ग्राहक या ठिकाणी दिसत आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील प्रगतशील शेतकरी बबन साहेबराव पवार यांची ही बैलजोडी दरवर्षी दिमाखात मंदिराच्या समोर येत असते. यावर्षीही त्याच आनंदामध्ये ती येणार आहे. उद्या आपण बघणारच आहोत. या ठिकाणी प्रत्येक दुकानावरती थोडी थोडी गर्दी सुरू झालेली आहे. शेतकरी बांधव खरेदीसाठी जमलेले आहेत. असं हे सुंदर माझं गाव आणि सुंदर माझं गाव येथे भरलेला हा आठवडे बाजार, आठवडे बाजारात झालेली ही खरेदीदारांची रेलचेल आणि खरेदीसाठी जमलेले हे शेतकरी राजा या ठिकाणी प्रत्येक दुकानावर दिसत आहेत. चला चला, बोला बोला. ए आमचे रमेश भाऊ शेती करता करता शेतीच्या साठी लागणारे अवजारे जरी आधुनिक असले तरी दरवर्षी सालाबादप्रमाणे आपल्या पशूंना खरेदीसाठी या ठिकाणी प्रत्येक शेतकरी मनापासून येत असतो. असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. धन्यवाद. हा आठवडे बाजार जो आहे ही गर्दी फक्त रस्त्यावरची आहे. याचा मेन बाजार हा मधल्या ठिकाणी हरेश्वर मंदिराच्या हरेश्वर वाड्यामध्ये भरत असतो आणि त्या ठिकाणी भरपूर गर्दी आहे, पण वेळेअभावी आपण त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून. धन्यवाद.